शरद पवारांना मोठा धक्का, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील मंत्रिमंडळात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळात एक जागा रिकामी असल्याचं सूचक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडीतील दिग्गज नेता महायुतीत सहभागी होण्याची चर्चा रंगली होती. त्यातच आता जयंत पाटलांच्या आग्रहावरून नितीन गडकरी हे राजाराम बापू शिक्षण संस्थेतील विकास कामांच्या भूमिपूजनासाठी सांगलीत येणार आहेत. त्यामुळे जयंत पाटील भाजपाच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगली आहे. आर आर आबांनंतर जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या वाढीसाठी मोठं योगदान दिलं. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात सुप्त संघर्ष रंगला होता. त्यामुळे जयंत पाटील हे दोन हजार एकोणीसमध्येच भाजपसोबत जाण्याची चर्चा रंगली होती. मात्र अजित पवारांनी बंड केलं आणि त्यासोबत सत्तेचा संसार थाटला आणि जयंत पाटलांचा पवारांसोबतचा प्रवास लांबला. मात्र आता प्रदेश अध्यक्षपदावरून रोहित पवारांचा जयंत पाटलांबरोबरचा संघर्ष चव्हाट्यावर आला आहे. तर दुसरीकडे जयंत पाटील भाजपात जाण्याची शक्यता असून त्यांचा भाजपाला कसा फायदा होणार पाहूयात. पवारांच्या राष्ट्रवादीत होणारी पक्षांतर्गत कोंडी आणि प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्याची होत असलेल्या मागणीमुळे जयंत पाटील सत्तेच्या आश्रयाला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचीच पहिली वीट गडकरींच्या उपस्थितीत रचण्याचा तर्क वर्तवला जातोय. मात्र जयंत पाटील सत्तेत सहभागी होऊन मंत्री बनणार की पवारांसोबत निष्ठा कायम ठेवणार याकडे लक्ष लागलेलं आहे.